सह्याद्री हा भारताच्या प्राचीन कालखंडाचा साक्षीदार आहे. याच सह्याद्रीच्या डोंगररांगेमध्ये आपल्याला अनेक गड किल्ले बघायला भेटतात. याच गड किल्ल्यांमध्ये रामायणातील कालखंडाची साक्ष देणारा बलाढ्य असा आजोबा पर्वत आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो आहे आजोबा पर्वतावर. आजोबा पर्वत हा रामायणाच्या कालखंडाशी निगडीत असा आजोबा पर्वत आहे. या पर्वतावरच लवकुश यांचा जन्म झाला होता आणि वाल्मिकी ऋषींची समाधी आपल्या पर्वतावर बघायला भेटते. आणि सह्याद्रीच्या डोंगररांगेमध्ये हा आजोबा पर्वत आहे. एकदम सुंदर असा हा आजोबा पर्वत आहे आणि अशा हा रामायणाच्या कालखंडाशी निगडीत असणाऱ्या आजोबा पर्वताची आज आम्ही भटकंती करणार आहे. आणि आपल्याबरोबर आज भटकंती करण्याकरता आपल्याबरोबर आपला नेहमीचा मित्र आहे बघा राहुल, आपल्याबरोबर आज भटकंती करण्याकरता आहे. तर चला तर मग भटकंतीला सुरुवात करूया.
सह्याद्रीतील बालाघाटीच्या रांगेत रतनगड आणि हरिश्चंद्रगड यांच्या मधोमध अगदी कडेला असलेला आजोबा डोंगर एखाद्या पुराण पुरुषासारखा दिसतो. या गडाची उंची तीन हजार फूट आहे. पुरातन कथेनुसार या गडावर बसून वाल्मिकींनी रामायण लिहिले होते. याच गडावर सीतामाईंनी लव आणि कुश यांना जन्म दिले होते. असा हा आजोबा पर्वत. आजोबा पर्वत हे ठिकाण ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामध्ये आहे. आजोबा पर्वतच्या पायथ्याशी असणारं गाव हे डेणे आहे. इथे जाण्याकरता तुम्हाला सगळ्यात जवळचं रेल्वे स्टेशन म्हणजे आसनगाव. आसनगाववरून तुम्ही शहापूरला जावे. शहापूरवरून तुम्ही डोळखांबला जावे व डोळखांबवरून तुम्हाला डेण्याला जाता येते. आणि जर तुमच्याकडे प्रायव्हेट व्हेकल असेल तर तुम्हाला शहापूर, डोळखांब आणि शेवटी डेणे असा प्रवास करावा लागेल. शहापूरपासून बत्तीस किलोमीटर अंतरावर डेणे हे गाव आहे.
मित्रांनो, आता आम्ही डेणे या गावामध्ये आहेत. डेणे हे गाव आजोबा पर्वतच्या पायथ्याशी असणारं हे गाव आहे. ह्या डेणे गावापासूनच आपण आजोबा पर्वतवर जाण्याकरता आपण सुरुवात करायची. आणि तुम्ही डेणे या गावात तुम्ही बघाल ना, पूर्णपणे असा डांबरीकरणाचा तुम्हाला रस्ता बघायला भेटतो. ते वाल्मिकी ऋषींची समाधी आहे ना, तिथपर्यंत तुम्हाला हा पूर्णपणे डांबरीकरण केलेला तुम्हाला रस्ता बघायला भेटेल. तुम्ही वाल्मिकी ऋषींच्या समाधीपर्यंत तुम्ही तुमची गाडी वगैरे तुम्ही नेऊ शकता, पण आम्ही लोकांनी गाडी ह्या डेणे गावातच लावली आहे, कारण की आम्हाला पूर्णपणे Trekking करून आम्हाला वरती जायचं आहे. त्याकरता मी गाडी ह्या डेणे या गावामध्येच लावली आहे. तर तुम्ही कधी आले तुम्ही वरती गाडी घेऊन जाऊ शकता, नाही तुम्ही ह्या डेणे या गावामध्ये तुम्ही गाडी गाडी तुम्ही खाली पार्किंग करू शकता. हे बघा, आजोबा पर्वत चढण्याकरता सुरुवात केली आहे आणि चढता वेळेस आपल्याला पूर्णपणे सह्याद्री आपल्याला बघायला भेटतो बघा. आणि हे समोर तुम्हाला दिसत आहेत, हे बघा, हे तिन्ही पूर्णपणे हे आहेत अलंग, मदन आणि कुलंग, हे पूर्णपणे आपल्याला किल्ले इथून बघायला भेटतात. आणि इथे बाजूलाच तुम्हाला बघा रतनगड तुम्हाला इथे बघायला भेटेल. हा आणि हा आहे र खुट्टा आहे बघा रतनगडाचा. असा पूर्णपणे सुंदर असं सह्याद्रीचा दृश्य तुम्हाला जेव्हा तुम्ही आजोबावर तुम्ही चढत असताना तुम्हाला पूर्णपणे बघायला भेटतं. आणि तुम्ही ह्या साईडला बघाल तुम्हाला पूर्णपणे हरिश्चंद्रगड वगैरे पूर्णपणे डोंगरांना तुम्हाला इथून बघायला भेटेल. हे बघा आजा पर्वतावर जाणारी ही वाट आहे ना, ती वाट तुम्हाला कुठे चुकायला वगैरे कुठेच होणार नाही, कारण की पूर्णपणे असा हा डांबरीचा रस्ता आहे. पण चढता वेळेस पूर्ण तुम्हाला हा डोंगर वर चढत जायचं आहे, त्यामुळे तुमची जरा दमछाक होऊ शकते. बघा आम्ही बरोबर नऊ साडेनऊला ट्रेक चालू केला आहे, पण आमची थोडीशी घाम फुटला आहे, याला नाही म्हणजे मलाच घाम फुटला आहे. पूर्णपणे हा डोंगर असा वर पूर्णपणे चढत जायचं आहे आणि थोडासा ऊन पण थोडासा डोक्यावर यायला सुद्धा सुरुवात झाली, बाहेर आले ऊन, त्या काळात थोडासा अंगातून घाम निघायला सुरुवात झाली. जास्त ना मित्रांनो एक तासाचा पूर्णपणे हा ट्रेक आहे, म्हणजे जिथपर्यंत जी समाधी आहे ना वाल्मिकी ऋषींची तिथपर्यंत जाण्याकरता हा एक तासाचा पूर्ण ट्रेक आहे. आणि वरती जिथे सीताचा पाळणा बोलतात, म्हणजे लवकुशचा जिथे जन्म झाला होता तिथे जाण्याकरता आपल्याला अजून अर्धा तास लागेल. तो पूर्ण डोंगर भाग आहे, तो पूर्णपणे वर चढत जायचा आहे. याच्या आधी हा आजा पर्वत मी चार वेळा येऊन गेलो आहे. इथेच खालीच माझं गाव आहे म्हणून पूर्णपणे मला माहिती आहे याची. आणि तुम्ही बघाल हा पूर्णपणे असा आपल्याला हा जंगल बघायला भेटतो सह्याद्रीचा, आणि याच्यामधून हा जाणारा पूर्णपणे आजा पर्वताचा रस्ता.
सीतामाईने लव आणि कुश यांना याच गडावर जन्म दिला. लव आणि कुश वाल्मिक ऋषींना आजोबा म्हणत असे, म्हणूनच या गडाचे नाव आजोबागड पडले अशी कथा सांगितली जाते.
आमचा ऐंशी टक्के ट्रेक आहे ना पूर्णपणे कंप्लीट झाला आहे, एक थोडंसंच एक आमचं बाकी आहे. पण तुम्ही चढता वेळेस तुम्ही बघाल नाही तर आजूबाजूला तुम्हाला खूप सारे ना करवंदीची झाडं बघायला भेटेल मित्रांनो. जर की तुम्ही मे महिन्यामध्ये इथं आले ना ह्या आजा पर्वतवर, तर तुम्हाला इथला रानमेवा पूर्णपणे तुम्हाला चाखायला भेटेल का ह्या जंगलातला. तुम्ही बघाल ना आजूबाजूला तुम्हाला पूर्णपणे करवंदाची आणि आंब्याची पूर्णपणे तुम्हाला इथे झाडं बघायला भेटतील. आणि आम्ही एकदम मे महिन्यामध्ये इथं आलेलो, आम्हाला खूप सारे तेव्हा आंबे खायला भेटलेले आहे का, एकदम भारी भारी प्रकारचे एकदम आंबे असतात इथे, म्हणजे खोबऱ्यासारखे लागणारे पण आपल्याला आंबे बघायला भेटतात. आणि तुम्हाला बोललो ना बा, हे बघा गाड्या पण येतात बघा, लोकं बघा गाड्या पण घेऊन येतात बघा, काय काय लोकं फोर व्हीलर वगैरे बाईक वगैरे पण लोकं असे म्हणजे घेऊन येतात पूर्णपणे. हे बघा फोर व्हीलरने आले तर चांगलंच आहे, पण येता वेळी जे टर्न आहेत ना ते एकदम शार्प आहेत आणि रस्ता एकदम छोटा आहे, कुठे कुठे एकदम असं खडी चढाई आहे. तर गाडी तुमची चांगली पिकअपवाली तुम्हाला इथे गाडी आणावी लागेल तुम्हाला इकडे आजा बरोबर तुम्हाला वरती जायचं असेल तर.
आजोबा हा गड घनदाट जंगलांनी वेढलेला हा गड आहे. ह्या गडावर तुम्हाला अनेक औषधी वनस्पती तुम्हाला इथे बघायला भेटतील. घनदाट जंगल असल्यामुळे इथे खूप सारे विषारी सापही आपल्याला बघायला भेटतात.
हे बघा, आता मी वरती येऊन पोचलोय. अजून एक पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण जी वाल्मिकी ऋषी समाधी तिथपर्यंत पोहोचूया. मी गाडी वगैरे घेऊन आले, तुम्हाला इथं वरती पार्किंग करता जागा वगैरे आहे बघा, इथे आपण गाड्या पार्क करू शकतो. आणि ना इथे एक बोर्ड लावला आहे, हे बघा, सीतामाईंच्या पवित्र हाताकडे जाण्याचा मार्ग. म्हणजे ह्या साईडला तुम्ही खाली बघाल ना, ते हाताचा एक ठसा आहे दगडामध्ये पूर्णपणे, म्हणजे कोरीव काम केलेलं आहे दगडामध्ये, ते पूर्णपणे आपल्याला बघायला भेटतं. बघूया खाली जाऊन बघूया. बघा, जसं आपण सीतामाईंच्या हाताकडे जाण्याचा तो मार्ग केला आहे ना, तिथून पुढे आलं आपल्या समोर ते वॉच टॉवर बघायला भेटतो. आणि बरोबर ह्या वॉच टॉवरच्या समोरच ह्या दगडावरती आपल्या पूर्णपणे हाताचा असा ठसा बघायला भेटतो. बघा, त्याला पूर्णपणे भगवं लावले बघा, तुम्हाला मी जवळून दाखवतो बघा. जर कधी तुम्ही आजोबा पर्वत आले ना तर हा हाताचा ठसा बघण्याकरता तुम्ही एकदम नक्की या. हे बघा, आता बरोबर आपण वाल्मिकी ऋषींची समाधी आहे ना तिथपर्यंत येऊन पोहोचले बघा. तुम्ही बघाल ना, खतरनाक असं आपलं एकदम जंगल इथे बघायला भेटतं मित्रांनो. एवढी खतरनाक झाडं आहेत ना, म्हणजे सूर्याचा प्रकाश पण खाली नीट येत नाही आहे, एवढं असं खतरनाक असं जंगल आहे. आणि आता आले आले आपल्याला पूर्णपणे आजोबा पर्वत आणि आजोबा गड याचा पर याचा तुम्हाला एक सूचना आपल्याला इथे लावलेला बघायला भेटतो. तुम्हाला नेहमी सांगतो, जेव्हा पण तुम्ही अशा गड किल्ल्यांवर किंवा कुठल्या सुळक्यांवर तुम्ही जात असाल ना, तर इथे लावलेले सूचना फलक आहे तुम्ही वाचूनच पुढे जात जा, कारण की पूर्णपणे गडाची माहिती वगैरे पूर्णपणे दिलेली असते इथे. बघा, आजोबा पर्वतच्या मध्यावरती आम्ही आलो आहे, म्हणजे जिथे वाल्मिकी ऋषींची समाधी आहे ना तिथपर्यंत आता येऊन पोचले. तुम्ही इथलं वातावरण बघाल ना, एकदम शांत असं वातावरण मित्रांनो का, फक्त पक्ष्यांचा आवाज आपल्याला इथे येतो आणि इथं असणाऱ्या ह्या माकडांचा आवाज. तुम्ही माकडं बघाल ना, खूप सारी माकडं आहेत. आणि आता आपण बरोबर वाल्मिकी ऋषींची जी समाधी आहे ना तिथे उभे आहेत. आता आपण समाधीच्या आतमध्ये जाणार आहेत, पण त्याच्या आतमध्ये जाण्याआधी आपल्या साऱ्या विरगळी आपल्या इथे बाहेर ठेवलेल्या आपल्याला बघायला भेटतात. तर चला तर वाल्मिकी ऋषींच्या समाधीचं आणि विरगळींचं दर्शन घेण्याकरता आतमध्ये जाऊया.
वाल्मिक ऋषींच्या समाधी आहे ना, त्या मंदिराच्या आतमध्ये आलोय. तुम्ही हे मंदिर बघाल ना, एकदम तुम्हाला दगडी मंदिर असं तुम्हाला हे बघायला भेटेल. आणि ह्या गाभाऱ्याच्या आतमध्ये वाल्मिक ऋषींची आपल्याला समाधी बघायला भेटते. आणि तुम्ही एकदम मोठी अशी समाधी मित्रांनो. आणि असं म्हणतात की एक आख्यायिका आहे की ही समाधी आहे ना वाल्मिक ऋषींची, दरवर्षी तांदळाच्या दाण्याएवढी ही समाधी वाढत असते, अशी एक आख्यायिका आहे. ही याच्यात किती खरे याच्यात किती खोटे मला माहिती नाही, पण तुम्ही बघाल ना ह्या समाधीभोवती फिरण्याकरता आपल्याला एक माणूस फिरेल आपल्याला एवढी पूर्णपणे ही जागा आहे समाधीच्या आजूबाजूला फिरण्याकरता, म्हणजे प्रदक्षिणा मारण्याकरता. वाल्मिक ऋषींच्या समाधीच्या बाजूलाच ना आपल्याला महादेवांचं एक मंदिर बघायला भेटतं. आणि इथे आपल्याला गणपती बाप्पा आणि हनुमंतरायांची इथं मूर्ती ठेवलेली बघायला भेटते. बघा महादेवाचं पूर्णपणे ही पिंड आहे, बरोबर वाल्मिक ऋषीच्या समाधीच्या बरोबर बाजूलाच ही महादेवांची पिंड आहे. आणि तुम्ही बघा ना इथे आजूबाजूला तुम्हाला खूप सारे अशी मंदिर तुम्हाला इथे मित्रांनो बघायला भेटतील. वाल्मिक ऋषींच्या समाधीचं दर्शन घेतलंय, आता चाललोय कुंडाकडे. म्हणजे जाण्याचा मार्ग तुम्ही बघा ना, जसं वाल्मिक ऋषींच्या समाधीकडून आपण सरळ येतो ना बाहेर, ते बघा पूर्णपणे इथे खाली उतरण्याकरता रस्ता आहे आणि हाच रस्ता पूर्ण कुंडांकडे जातो. आणि मित्रांनो तुम्ही इथला आजूबाजूचा परिसर बघाल ना, या समाधीच्या बाजूचं एकदम सुंदर असं परिसर आहे का, एकदम उंच अशी मोठमोठी तुम्हाला इथे झाडे बघायला भेटतात आणि खूप जुनी अशी झाडे आहेत का. आणि त्या आजूबाजूला दोन ते तीन वडांची झाडं आहेत ना, तिथं मला वाटतं एक दोनशे तीनशे वर्षापूर्वीची झाडं असतील, कारण की त्यांच्या पारंब्या आहेत ना त्या पूर्णपणे जमिनीला लागलेल्या पारंब्या आहेत. एकदम सुंदर अशी इथली वातावरण आहे, इथलं निसर्ग आहे मित्रांनो. जेव्हा की तुम्ही याल ना ह्या निसर्गामध्ये आल्यावर ना, तुम्ही जेवणाचं जेही सामान तुम्ही बरोबर या घेऊन याल ना, इथेच टाकून तुम्ही जाऊ नका. घरी जाता वेळेस तुमच्याबरोबर तुम्ही परत घेऊन जा, जोही कचरा वगैरे तुम्ही केलेला असेल. इथे ना काही काही ठिकाणी मी बघतो लोक इथे जेवण करण्याकरता येतात, म्हणजे ताटल्या वगैरे असतात ना जेवणाच्या, त्या प्लास्टिकच्या डिश वगैरे इथे साईडला फेकून गेलेले आहेत. मित्रांनो एवढ्या निसर्गात तुम्ही येता, तुम्ही असा कचरा करून तुम्ही इथून जाऊ नका, आणलेला कचरा तुम्ही तुमच्याबरोबर परत घेऊन जा. हे बघा जे खाली कुंड आहेत ना, म्हणजे पिण्याचे पाण्याचे टाके आहेत ना, तिथे आलोय. तुम्ही हा एक टाकं बघाल ना, हा पिण्याच्या टाक्याचं पाणी आहे. तुम्ही याला बघाल ना पूर्णपणे याला बंदिस्त करून घेतली, म्हणजे वरच्या साईडला जाळी लावून घेतली, त्याच्यावर हिरवं असं कार्पेट टाकलंय आणि समोरून पण जाळी वगैरे लावली आहे. तुम्हाला जर पाणी वगैरे प्यायचं असेल तर आतमध्ये आपण जाऊन इथे पाण्याची बॉटल वगैरे आतमध्ये जाऊन आपण भरू शकतो.
आणि इथे खालती अजून एक टाकं आहे पाण्याचं. ह्या टाक्यामध्ये तुम्ही हातपाय वगैरे जर तुम्हाला आंघोळ वगैरे करायची असेल तर तुम्ही पाणी बादलीमध्ये घेऊन साईडला वगैरे तुम्ही आंघोळ वगैरे करू शकता. हे असं आहे खालचे टाके म्हणजे आंघोळीचं, म्हणजे इथे हातपाय वगैरे धुण्याकरता या पाण्याचा वापर होतो आणि वरच्या पाण्याचा पिण्याकरता वापर होतो. पण तुम्ही हे दोन्ही टाके बघाल ना, तुम्ही हे खालचं आणि ते वरचं, तुम्हाला बारा महिने इथे पाणी बघायला भेटेल मित्रांनो. मे महिन्यात पण आले ना मग तरी तुम्हाला इथे वाहतं पाणी तुम्हाला पूर्णपणे असं बघायला भेटेल या टाक्यांमध्ये. आणि तुम्ही हे पाण्याची धार बघाल ना, म्हणजे ह्या झाडाच्या खोडामधून हे पाणी येते बघा. हे झाड आहे, ह्या साईडने बघाल ना एकदम छोटी अशी पाण्याची धार आहे, तिथून हे पूर्णपणे पाणी येते बघा. हे बघा जे पिण्याचं पाण्याचं कुंड आहे ना तिथं आलोय खाली. आणि तुम्ही ते बघाल ना या कुंडामध्ये तुम्हाला खाली ना माशी पण तुम्हाला बघायला भेटेल. बघा हे बघा एकदम बारीक बारीक तुम्हाला माशी पण इथे बघायला भेटेल बघा. खूप सारे मासे आहेत बघा आतमध्ये. आणि मी इथे खाली उतरलो, मी हे पाणी पिण्याकरता इथे खाली उतरलोय. तुम्हाला हे पाणी पिऊन पण दाखवतो बघा, एकदम स्वच्छ असं मित्रांनो पाणी, कारण खालचं तळ पण आपल्याला इथे बघायला भेटते. हे बघा बाटलीभर पाणी काढले, थोडी पण घाण नाही का पाण्यामध्ये ह्या. तर मित्रांनो तुम्हाला नेहमी सांगतो मी, हे पाणी आहे ना जे आपलं फ्रीज आहे ना त्याच्यापेक्षाही थंड असं पाणी, कारण की पूर्णपणे दगडाच्या आतमधलं पाणी आहे. आणि हेच पाणी आहे ना तिथे मठ आहे ना तिथपर्यंत जातं बघा पाईपद्वारे. म्हणजे इथे मोटर लावली पूर्ण, हे मोटरने पूर्ण खेचून हे तिथपर्यंत जातं. हे बघा आता चाललोय जो सीतामाईंचा पाळणा आहे, म्हणजेच इथे लवकुश यांचं जन्मस्थळ आहे ना तिकडे वर चाललोय. बरोबर आपण मंदिराच्या इकडनं आल्यावर ना ते साईडनीच वरती जाण्याकरता आपला पूर्णपणे रस्ता आहे. आणि तुम्ही ह्या जो मार्ग बघाल ना वरती जाण्याचा, हा पूर्णपणे असा खडा डोंगर आहे, आपला पूर्णपणे हा डोंगर वर चढत चढत जायचं आहे का. ही तुम्ही वाट बघाल ना वरती चढण्याची, एकदम खतरनाक अशी वाट आहे, कारण की हा डोंगर सगळा खडा डोंगर आहे, तो पूर्णपणे वर चढत चढत जायचं आहे. आणि एक एक स्टेप पूर्णपणे वरती उचलून टाकावं लागते, कारण की दगडच एवढा उंच आहे ना, हे बघा ना एक एक फुटाचा वरती असा दगड आहे पूर्ण, पूर्ण हे चढत चढत जायचे. आणि वारं इथं थोडं पण येत नाही आहे, कारण की आजूबाजूला पूर्ण अशी झाडी आहे ना, घनदाट जंगल आहे ना, त्यामुळे इथं आतमध्ये वारा थोडा पण येत नाही आहे. सूर्याचा प्रकाश तर येतच नाही आहे जास्त आणि वारा पण येत नाही, त्यामुळे जास्त गरम होते.
पण जास्त अंगातून घाम निघतोय. ते याल ना तुम्ही वरती तर खाण्यापिण्याच्या वस्तू आणि पाणी तुम्ही बरोबर घेऊन या इकडे, कारण की वरती आपल्याला कुठेच पाणी पिण्याचं बघायला भेटत नाही वरती. का सीतेचा पाळणा आहे ना, तिकडे जाण्याचा आमचा एक पन्नास ते साठ टक्के ट्रेक झाला आहे. अजून मला वाटतं एक अर्धा तास लागेल, कारण की कारण की जी वाल्मिकी ऋषींची समाधी आहे ना, तिथून तर सीतामाईचा पाळणा इथे जाण्याकरता पूर्णपणे एक तास लागतो. आणि मित्रांनो ही जागा आहे ना, ह्या जागेवर ना मी एक पाच ते सहा वर्षापूर्वी आलेलो. तुम्हाला तुम्ही तो फोटो पण टाकल. आम्ही तीन ते चार मित्र होतो तेव्हा आमच्याकडे असं मोबाईल वगैरे काय नव्हते, एक साधा छोटा मोबाईल होता, त्याचा फोटो काढलेला ह्या ठिकाणी. तर ती एक आठवण आज जागी झाली माझी. आम्ही तीन चार मित्र होतो तेव्हा आम्ही ह्या आजा पर्वतावर आम्ही आलो होतो, तेव्हा आमचा काढलेला फोटो आहे. हा फोटो मी ह्या व्हिडिओमध्ये भेटला ना तर मी नक्की टाकल. अशी एकदम सुंदर अशी ही जागा आहे मित्रांनो. आणि इथून समोर तुम्ही बघाल ना, तुम्हाला खूप सारे गड किल्ले इथून मित्रांनो बघायला भेटतात. हे बघा समोर पूर्णपणे सह्याद्रीची डोंगररांग तुम्हाला इथून अशी बघायला भेटते. म्हणजे रतनगड, खुटा, इथे खालच्या साईडला तुम्ही बघाल सांदानदरी आहे, अलंगमदन कुलंग तुम्हाला समोर बघायला भेटेल. तुम्हाला इथून कळसुबाई पण बघायला भेटेल. अशी सुंदर असं हे ठिकाण आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आता बरोबर आपण सीतामाईंचा जो लवकुशांचं जन्मस्थान आहे, म्हणजे सीतेचा पाळणा जे बोलतात त्या ठिकाणी आलो आहे. ह्या पूर्णपणे खिंडीच्या मध्ये आलो आहे. तुम्ही बघाल इकडनं पूर्णपणे आपला सह्याद्री असं ह्या साईडचा सह्याद्री बघायला भेटतोय आणि ह्याही साईडचा पूर्णपणे सह्याद्री बघायला भेटतोय. तुम्ही बरोबर माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघाल, तुम्हाला कोकणकडा, हरिश्चंद्रगड, माळशेज घाट डोंगररांग, थोडंसं धुकं आहेत पण इथून पूर्णपणे कॅमेऱ्यात नीट दिसत नाही आहे, पण आम्हाला इथून पूर्णपणे स्पष्ट असे पूर्णपणे बघायला भेटते. आणि दोन्ही साईडचा सह्याद्री ह्या सीतामाईंचा जो पाळणा आहे ना, म्हणजे लवकुशांचे जे जन्मस्थान आहे तिथून पूर्णपणे बघायला भेटतो. हे बघा आता वरती जे लव अंकुश यांचे जे जन्मस्थान आहे आणि जे सीतामाईंचं पाळणा आहे ना, तिकडे वरती चाललो आहे. आणि ते वरती जाण्याकरता तुम्ही बघाल ना, पूर्णपणे अशी रेलिंग आपल्याला लावलेली बघायला भेटते एक साईडने. आणि इथे शिड्या होत्या का नाही, म्हणजे पहिल्या तेव्हा पण शिड्या नव्हत्या आणि आता पण पूर्णपणे असे दगड आपल्याला तुटलेले बघायला भेटत आहेत पायऱ्यांच्या आकाराचे. तर इथून पूर्णपणे आता वरती जाण्याकरता रस्ता आहे.
सीतामाईंचा पाळणा म्हणजेच लव अंकुश यांचे जे जन्मस्थान आहे ना, त्या गुफेमध्ये आलो आहे. जेव्हा तुम्ही या गुफेमध्ये येता ना तर तुम्हाला इथे एक लाकडी पाळणा तुम्हाला बघायला भेटतात आणि एक स्टीलचा पाळणा आहे जो सध्याच्या आत्ताच्या काळामध्ये त्याला बनवण्यात आला आहे हा स्टीलचा पाळणा. आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला दगडामध्ये कोरलेल्या पादुका बघायला भेटतात. बघा, हे बघा, दगडातल्या कोरलेल्या आपल्याला पादुका बघायला भेटतात पूर्ण. आणि असं हे एक पवित्र असं हे स्थान आहे मित्रांनो. आणि इथे तुम्ही याल ना, तुमचं मन आहे ना एकदम प्रसन्न तुम्हाला असं मित्रांनो वाटेल. आणि चढता वेळेस जेवढं तुमचा थकवा तुम्हाला येतो ना, हा डोंगर पूर्णपणे वर चढता वेळेस इथं आल्यावर इथली हवा आणि इथली ही जागेची प्रसन्नता बघून तुमचं मन एकदम शांत होतं मित्रांनो. खरंच एकदम भारी आणि एकदम सुंदर अशी मित्रांनो ही जागा आहे का. आणि समोरच असा आपल्या पूर्णपणे दिसणार असा हा सह्याद्री. हे बघा ना, हे बघा, जसं आपण ह्या गुफेपासून थोडं पुढे आल्यावर ना आपल्या इथे एक पाण्या टाकं बघायला भेटतं आणि इथे पुढं पूर्णपणे अशी रेलिंग लावलेली बघायला भेटते आणि पुढपर्यंत जाण्याकरता आपल्याला जागा आहे. तर बघूया पुढे जाऊन आपल्याला काय बघायला भेटते. तिथे मागं पाण्या टाकं आहे, पण त्यातलं ते पाणी आहे ना थोडंसं ते खराब झालेलं पूर्णपणे पाणी आपल्याला बघायला भेटते, म्हणजे पिण्यासाठी आपल्याला हा वापरता येणार नाही. चला तर पुढे जाऊन बघूया अजून कसं वाटतंय. हे बघा, जशी ही रेलिंग लावली ना तसं इथून थोडं पुढे आल्यावर ना तुम्हाला असा हा सुंदर असा सह्याद्रीचा नजारा मित्रांनो बघायला भेटतो. बघा ना, एकदम खतरनाक असं सह्याद्रीचं रूप मित्रांनो इकडनं बघायला भेटतं. आमचा आजोबा पर्वतची पूर्णपणे भटकंती करून झाली, आम्ही पूर्णपणे खाली उतरून आलोय. आणि तुम्ही बघाल ना एकदम सुंदर असा आजोबा पर्वत आहे आणि इथून दिसणारा सह्याद्री मित्रांनो एकदमच भारी आहे. जर अजूनपर्यंत कोणी तुम्ही आजोबा पर्वतला जर आले नसाल ना तर तुम्ही ह्या आजोबा पर्वत तुम्ही भटकंती करता तुम्ही एकदा नक्की या. आणि जर तुम्हाला आपली ही आजोबा पर्वतची जर व्हिडिओ आवडली तर तुम्ही मला नक्की कमेंटवर सांगा आणि आपल्या व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा. आणि अजूनपर्यंत कोणी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो आपण पुन्हा एकदा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमची मी रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शंभूराजे.